भारतामध्ये प्रत्येक वर्षी लाखो विद्यार्थी शाळांमधून बाहेर पडतात, पण त्यापैकी किती जण खरं तर शिकलेले असतात? जर शिक्षण म्हणजे फक्त परीक्षा आणि पास होणं म्हणजे शिकलो, तर मग भारताकडे एवढे अनएम्प्लॉईड ग्रॅज्युएट्स काय आहेत? आज आपण बोलणार आहोत शिक्षण प्रणालीतील त्या तुटलेल्या साखळीबद्दल, जी शाळेपासून सुरू होते आणि कॉलेजपर्यंत पोहोचण्याच्या आधीच तुटते. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी आणि देशाच्या जडणघडणीसाठी. भारतातील शिक्षणाचा दिसतो तसा इतिहास. आज भारतातील मेन स्ट्रीम शिक्षण प्रणाली जवळपास 1854 पासून सुरू झाली. लॉर्ड मॅकोले ने ज्या क्लर्क निर्मिती पद्धतीची कल्पना दिली, ती आज 2025 मध्येही बदललेलं नाही. त्यावेळी उद्देश होता ब्रिटिश गव्हर्नमेंटसाठी नोकरी करणारे क्लर्क तयार करणे. आज उद्देश काय आहे? मार्कशीट तयार करणे. बरोबर आहे की नाही? इतिहासातील एक महत्वाचा पॅटर्न, भारतात शिक्षण कधीच विद्यार्थ्यांच्या गरजा पाहून डिझाईन केलेलं नाही. शाळा म्हणजे एका प्रकारचं शिक्षण, ज्युनियर college म्हणजे दुसऱ्या प्रकारचं शिक्षण, डिग्रीचं शिक्षण म्हणजे अजून वेगळं आणि पीजीचं म्हणजे पूर्ण वेगळंच शिक्षण. या सगळ्यातून विद्यार्थ्यांनी काय शिकतो किंवा विद्यार्थी काय शिकतो? बहुतेक वेळा काहीही नाही. ती फक्त सिस्टीम सर्व्हाइव्ह करतो. सर्वात महत्वाचं आणि ग्राउंड रियालिटी सांगतो, काय गोंधळ चालू आहे शाळा, college, ज्युनियर college आणि डिग्री कॉलेजमध्ये. एक सामान्य मुलाचं उदाहरण बघू. पाचवी ते 10वी पर्यंत विद्यार्थी टेक्स्टबुक बेस्ड लर्निंग करतो, म्हणजे शिकतो. कन्सेप्ट समजलं नाही, कोणी विचारलं नाही, तो पास, तरीही पास. आणि 10वी पासून 11वीला आल्यानंतर अचानक सिलेबस डबल होतो. मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्री, त्याच्यासाठी परकी भाषा. तो कधीच कन्सेप्ट आधारित शिक्षणाचा अनुभव घेतलेला नसतो. तर 12वी नंतर कुठला शिक्षण? तो म्हणजे डिग्रीचा शिक्षण. बघा, डिग्रीमध्ये assignment based, practical based system, पण विद्यार्थी अजूनही बाय हार्ट मोडमध्ये असतो. आणि डिग्री संपल्यानंतर विद्यार्थ्याला हवी असते ती नोकरी. आणि एम्प्लॉयर म्हणतो, स्किल कुठे आहे? प्रॅक्टिकल नॉलेज कुठे आहे? इथे शिक्षणाची साखळी तुटते. आणि साखळी तुटली की मग जबाबदार कोणाला धरतात? teachers वर्सेस प्रोफेसर, दोघांची लढाई आणि दोघांचं दुःख काय आहे समजून घ्या. शाळेतील शिक्षक म्हणतात ज्युनियर college शिकवत नाही आणि कॉलेजमधील प्राध्यापक म्हणतात, काय म्हणत असतील, school बेसिक्स नीट देत नाही, म्हणजे शिक्षक व्यवस्थित शिकवत नाही. पण दोघेही चुकीचे नाही, दोघांचे प्रश्न भिन्न आहेत. शाळेतील शिक्षकांचे इश्यूज काय असतील? नॉन टीचिंग कामे, कमी रिसोर्सेस, जास्त तासापर्यंत काम, कमी वेतन, कॉलेजमधील प्राध्यापकांचे इश्यूज काय असतील, रिक्त पदे, कॉन्ट्रॅक्ट फॅकल्टी, प्रॅक्टिकल लॅब्सची कमतरता, रिसर्चसाठी टाइम नाही. मग दोष कुणाचा? समस्या प्रणालीच्या डिझाईनमध्ये आहे. काय आहे माहिती? डेटा. असा डेटा देतो जे तुम्हाला धक्का देते. विविध सरकारी अहवालानुसार भारतातील 54% विद्यार्थी आठवीपर्यंत फाउंडेशनल मॅथ समजू शकत नाहीत. फार कामगिरी आहे. 40% विद्यार्थ्यांना सहावीमध्ये दुसरीच्या रीडिंग स्किल्स नसतात. 12वी पास विद्यार्थ्यापैकी 65% बेसिक सायन्स प्रिन्सिपल्स एक्सप्लेन करू शकत नाहीत. मग ग्रॅज्युएट्सपैकी 48% नॉन एम्प्लॉयेबल, म्हणजे ज्यांना नोकरीच नसते. हे आकडे सांगतात शिक्षण सुरुवातीपासूनच कुठंतरी तुटतंय. बरोबर आहे ना? बघा, तर काही सत्य कथा आधारित वर एक उदाहरणं देतो. महाराष्ट्रातील एक विद्यार्थी म्हणून कल्पना करा आता साधं. 10वीला 85%, 12वीला 75%, डिग्रीला डिस्टिंक्शन, पण नोकरी मिळत नाही. का? कारण त्याने आयुष्यभर मार्क्स शिकले, स्किल्स नाही, कम्युनिकेशन व्यवस्थित नाही, प्रॅक्टिकल कधी केलेलंच नाही किंवा लॉजिकल थिंकिंग त्याच्याकडे नाही. शाळेत शिक्षकांनी बेसिक्स द्यायचे होते, पण प्रणालीने त्यांच्याकडून सेन्सस, सर्व्हेज, पेपर वर्क करवून घेतले. कॉलेजमध्ये प्राध्यापकांनी प्रॅक्टिकल द्यायचे होते, पण कॉन्ट्रॅक्ट फॅकल्टी प्लस कमी लॅब्स, लिमिटेशन्स. संपूर्ण दोष कोणाचा मग? कोण्या एकट्याचा नाही, दोष आहे तो सिस्टीमचा. काय आहे ते सांगतो. <clears throat> चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आज भारतातील शिक्षण प्रणाली ही एका तुटलेल्या साखळीप्रमाणे आहे. पहिली कडी म्हणजे शाळा, दुसरी म्हणजे ज्युनियर college, तिसरी म्हणजे डिग्री college आणि शेवटची म्हणजे नोकरी, ज्याला एम्प्लॉयमेंट म्हणतो. या साखळीतील कोणताही एक कडी कमकुवत असेल तर संपूर्ण साखळी तुटते. तर जसं आपण पुढं काय पाहणार आहोत त्याबद्दल मी सांगतो. मग खरा दोष आहे कोणाचा? सरकार, शिक्षक, प्राध्यापक, पालक की संपूर्ण संरचना चुकीचा आहे? आणि सर्वात महत्वाचं, विद्यार्थी मधूनच का हरवतो? दोष कोणाचा? शिक्षक, प्राध्यापक, पालक की शासन?
हे सर्व डिस्कस करण्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर आत्ताच्या आता सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भारताचे विद्यार्थी दरवर्षी शाळांमधून पुढे जातात, पण शिक्षण मागेच राहते. एक तुटलेली साखळी आहे. पण मोठा प्रश्न अजून बाकी आहे, ही साखळी तोडणारा नक्की कोण आहे? ही साखळी तोडणारा नक्की कोण आहे? शिक्षक, प्राध्यापक, गव्हर्नमेंट, पॅरेंट्स की विद्यार्थी? आज आपण या सर्वांना मायक्रोस्कोप खाली ठेवणार आहोत. प्रत्येकाची जबाबदारी आणि चूक वेगवेगळी उलगडणार आहोत. बघा, शिक्षक पहिल्यांदा ठेवूया. दोषी की बळी? शिक्षकावर सर्वात जास्त टीका केल्या जाते. बेसिक शिकवत नाहीत, होमवर्क घेत नाहीत, स्ट्रिक्ट नाहीत. पण ग्राउंड रियालिटी वेगळी आहे मित्रांनो. तुम्ही जर ग्राउंड रियालिटी पाहिलं तर ते वेगळेच दिसतं. नॉन टीचिंग कामाचा प्रचंड डोंगर. सेन्सेस असतील, वोटर लिस्ट असेल, गव्हर्नमेंट सर्व्हेज असतील, स्कॉलरशिप पेपर वर्क असेल, इलेक्शन ड्युटी असेल, मिड डे मील रेकॉर्ड्स असतील, RTI data असेल, डेली रजिस्टर मेंटेनन्स असेल आणि वेगवेगळ्या पॅटचे मार्क ऑनलाईन भरणे असतील. एका शिक्षकाने म्हटलं होतं, मी दिवसातून 8 तास शिक्षक असतो, पण 6 तास गव्हर्नमेंट क्लर्क असतो. तो मुलांना शिकवायचा आहे, पण त्याला फाईल्स, रजिस्टर्स, फॉर्म्स शिकवले जातात. अतिरिक्त वर्ग व कमी स्टाफ वेगळाच. अनेक शाळांमध्ये एकाच शिक्षकाकडे चार वर्ग असतात. एकाच शिक्षकाकडे सहा सब्जेक्ट्स असतात, सॉरी, सात दाखवलं. आणि पायाभूत सुविधांची कमतरता. क्लासरूम तुटलेल्या, सायन्स लॅब्स लॉक असतील, लायब्ररीज फंक्शनल नाहीत, जे कार्य करत नाहीत. आणि रिझल्ट मात्र काय असते? शिक्षक दोषी. शिक्षक दोषी नाहीत, ते सिस्टीमचे बळी आहेत. जेवढा दोष त्यांच्यावर टाकला जातो, तेवढी त्यांची ताकद, जी ॲक्च्युअल ताकद आहे, सिस्टीमनं कमी केलेली आहे. या ठिकाणी शिक्षकाचा दोष नाही. उरला दुसरा कोण? प्राध्यापक, प्रोफेसर. नाव मोठं आणि रिसोर्सेस शून्य. काय असतील? कॉलेजमधल्या प्राध्यापकांना एक परसेप्शन तयार केलं गेलं आहे. college प्रोफेसर शिकवत नाहीत, अटेंडन्स घेऊन घरी जातात. सरळ सरळ कोणीही भेटलं त्यांनी डायरेक्ट अशा पद्धतीचं परसेप्शन तयार केले. पण पुन्हा रियालिटी वेगळी आहे मित्रांनो. कॉन्ट्रॅक्ट फॅकल्टी कल्चर आहे. भारतामध्ये जवळपास 42% college teachers हे कॉन्ट्रॅक्ट, टेम्पररी किंवा क्लॉक आवर बेसिसवर काम करत असतात. जॉब सिक्युरिटी नाही, रिसर्च करण्याची संधी नाही, सॅलरी कमी, अकाउंटेबिलिटी मात्र 100%. आता टीचिंग क्वालिटी कशी सुधारणार?
लॅब्स मशिनरी नाहीत, केमिकल्स नाहीत. इंजिनिअरिंग, सायन्स, फार्मसी सारख्या ब्रँचेसमध्ये प्रॅक्टिकल लर्निंग म्हणजेच त्यांचा बॅकबोन असतो. आता कॉलेजेसमध्ये मशीन्स खराब, कम्प्युटर आउटडेटेड असतात, सॉफ्टवेअर लायसन्स्ड नाहीत, प्रोजेक्ट लॅब्स बंद आहेत आणि इंटरनेट सर्वात मंद आहे. प्रोफेसर शिकवायचा इच्छुक आहे, पण त्याच्याकडे साधनच नाहीत. मग ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरलोड वेगळाच. University paper work, examination duties, assignments, NAAC plus NBA files, annual reports, committee काम. क्लासरूम टीचिंग कधी करणार? याचा रिझल्ट असा आहे, प्राध्यापक देखील या ठिकाणी दोषी नाहीत, तेही प्रणालीचे बळी आहेत. मग उरला पालक. अनजानपणे मुलांना सिस्टीममध्ये ढकलतात. या साखळीत पालक देखील महत्वाचे आहेत. काही सामान्य चुका. सर्वात महत्वाची चूक म्हणजे मार्क्स म्हणजे सक्सेस म्हटल्या जातात. भारतामध्ये आजही 90% पालक मुलाचे कौशल्य पाहत नाहीत, फक्त वजनदार मार्कशीट बघतात. कोडिंग शिकण्यापेक्षा पटपट लिही महत्वाचं, कन्सेप्ट समजण्यापेक्षा बाय हार्ट कर महत्वाचं. <laughs> करिअर मुलं नाही, सोसायटी ठरवते. Engineering, medical, government job, bus conductors pass झालं तरी आनंदी, बट म्युझिशियन, फोटोग्राफ, ॲथलेट्स यातून काही मिळणार असं विचारतात. ट्युशन कल्चर सर्वात महत्वाचं. शाळा, tuition, extra batch, crash course, coaching, education fatigue निर्माण झाली. पालक चुकीचे नाहीत, त्यांना सिस्टीमनेच मार्कशीट रेसमध्ये ढकललं आहे. आता कसं? आता बघा, शासन ही सर्वात मोठी कडी आहे. भारताची शिक्षण व्यवस्था पॉलिसी बेस्ड नाही, तर ते रिॲक्शन बेस्ड आहे. प्रॉब्लेम आली की त्यावर एक नवीन पॉलिसी, नंतर दुसरी, नंतर तिसरी. सातत्य नाही, पायाभूत बदल नाही. काही सिस्टीम फ्लॉज, रिक्त पदे भरली जात नाहीत. शिक्षकावर non teaching work, practical infrastructure नाही, कॉन्ट्रॅक्ट फॅकल्टी कल्चर नाही. परीक्षांच्या अतिभारावर आधारित सिस्टीम, सिलेबस आउटडेटेड, निधी कमी, मॉनिटरिंग कमी, अकाउंटेबिलिटी फक्त शिक्षकावर आधारित नाही, इतरांवर. शिक्षण हा खर्च नाही, तो गुंतवणूक आहे, पण सरकार त्याला बजेटचा भार म्हणून पाहते. बरोबर आहे ना? आता बघा, सगळ्याचा परिणाम एकाच व्यक्तीवर, तो म्हणजे विद्यार्थी. या महायुद्धात एकटाच जखमी होतो, तो म्हणजे विद्यार्थी. तो कन्फ्युज्ड असतो, तो स्ट्रेस्ड असतो, त्याचं फ्युचर अनसर्टन असते, त्याला बेसिक्स नीट दिले जात नाही, त्याला करिअर गायडन्स मिळत नाही, त्याला प्रॅक्टिकल एक्सपोजर नाही, त्याला मार्क्सचा दबाव, त्याला कम्पॅरिझनचा त्रास, त्याला आयडेंटिटी शोधायची आहे आणि सिस्टम त्याला फक्त एक्झाम मशीन बनवत आहे.
म्हणून भारतातील लाखो विद्यार्थी शिक्षित होतात पण साक्षर नाही, ग्रॅज्युएट होतात पण एम्प्लॉयेबल नाही. प्रश्न तेच, दोष कोणाचा? शिक्षक, प्राध्यापक, पालक, विद्यार्थी, सरकार? कोणताही एक दोषी नाही. दोषी आहे संपूर्ण पोकळ रचना. जी रचना बदलली नाही तर भारतातच शिक्षण कधीच बदलणार नाही. या संपूर्ण समस्येचं समाधान काय आहे? आधुनिक देशांनी काय मॉडेल वापरला, भारतात लागू केलं तर कसे बदल होऊ शकतात आणि सर्वात महत्त्वाचं, शाळेपासून कॉलेजपर्यंत एक नवीन शैक्षणिक साखळी कशी पाडता येईल? या सर्वावर उपाय सांगण्यापूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करा. भारतासारख्या देशात जिथे 25 कोटी विद्यार्थी आहेत, जिथे लाखो कुटुंबाचं भविष्य एका शिक्षकावर आणि परीक्षेवर अवलंबून आहे, तिथे शिक्षणाचा फक्त वर्गखोलीतला नसतो, तो देशाच्या प्रगतीचा, अर्थव्यवस्थेचा आणि न्यायव्यवस्थेचा आधार असतो. बरोबर आहे ना? पूर्वी आपण पाहिले एक शाळेचा दयनीय स्तर, college University चे कमर्शियलायझेशन आणि शिक्षक प्राध्यापक या दोन स्तरामध्ये असलेली तुटलेली साखळी. आज आपण समाधानावर बोलणार आहोत. आता आपण समाधानावर बोलणार आहोत, थेरॉटिकल सोल्युशन्स नाही. जगातल्या 5 देशांचे मॉडेल्स, भारताने आधी केलेल्या चुका आणि सध्याच्या परिस्थितीत शक्य असलेले प्रॅक्टिकल उपाय. तर बघा, शिक्षणासाठी सर्वात मोठी गरज काय, तर ते विश्वासाची पुनर्बांधणी करणे. आज भारतात शिक्षण प्रणालीबद्दल सर्वात मोठी समस्या म्हणजे विश्वास हरवला आहे. पालकांना शाळावर विश्वास नाही, विद्यार्थ्यांना परीक्षावर विश्वास नाही, शिक्षकांना प्रणालीवर विश्वास नाही आणि प्राध्यापकांना फंडिंग आणि संधीवर विश्वास नाही. आणि सरकारलाही वाटतं ऑनलाईन पोर्टल आपण आणला, एक्झाम पॅटर्न बदललं की बस. पण विश्वास टेक्नॉलॉजीने बनत नाही, पारदर्शकतेने बनतो. मग काय उपाय करायचे? परीक्षा नियंत्रण यंत्रणा स्वतंत्र करा. आज भारतात जवळजवळ सर्व परीक्षा सरकारच्या ताब्यात आहेत. म्हणूनच प्रश्नपत्रिका लीक, नकल, घोटाळे हे राजकीय प्रभावाखाली होतात. जगभरात जेव्हा पाहतो आपण, युनायटेड किंगडममध्ये ऑफ इक्वल नाव, USमध्ये, फिनलँडमध्ये नॅशनल education सेंटर हे स्वतंत्र संस्था आहेत, सरकार त्यात हस्तक्षेपच करू शकत नाही. भारताला देखील इंडिपेंडंट नॅशनल एक्झामिनेशन ऑथॉरिटी हवी, ज्याचे काम फक्त 3 गोष्टी: क्वेश्चन पेपर सेक्युरेसी असणे, डिजिटल इव्हॅल्युएशन असणे, ट्रान्सपरंट मेकिंग, ज्याच्यावर सरकारचे कंट्रोल हा शून्य असलं पाहिजे. तर शिक्षक वर्सेस प्राध्यापक ही लढाई नाही, ही साखळी आहे. आज शाळा शिक्षक वेगळं बोलतात, college प्राध्यापक वेगळं बोलतात, सरकार म्हणतो दोघेच कमी पडतात. पण खरा मुद्दा असा आहे की शिक्षणाची मूळ साखळी 3 स्तराची आहे. शिक्षक निवड, क्वालिटी कंट्रोल, शिक्षक प्रशिक्षण, स्किल डेव्हलपमेंट, शिक्षक प्राध्यापक समन्वय, कंटिन्युइटी. भारतात या तिन्ही ठिकाणी.